कृत्रिम फुलांच्या विक्रीने फुलं उत्पादकांना फटका बसलाय. एकरी 60 लाख खर्च करूनही उत्पन्न मात्र 6 लाख मिळतंय. सरकारने 100 मायक्रॉनपेक्षा कमी जाडीच्या प्लास्टिकच्या वापरावर बंदी घातली असतानाही प्लास्टिकच्या फुलांचा वापर सुरू आहे. दरम्यान प्लास्टिकच्या फुलांच्या वाढत्या वापरामुळे फुल उत्पादकांना याचा फटका बसलाय. दिवाळी, दसरा, नवरात्री आणि गणपती उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणावर प्लास्टिकच्या फुलांचा वापर होतो. यामुळे शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या फुलांचे दर पडत असल्याने प्लास्टिकच्या आर्टिफिशियल फुलांवर बंदी आणावी अशी मागणी फुल उत्पादित शेतकऱ्यांकडून होतीये. नवरात्र असेल किंवा गणपती यामध्ये शेवंती, ऑर्किड, जरबेरा अशा फुलांना एकेरी खर्च हा 60 ते 80 लाख रुपये येतो. मात्र 60 लाख खर्च करूनही वार्षिक उत्पन्न फक्त 6 लाख रुपयेच मिळते. अहमदनगर जिल्ह्यातील अकोळनेर हा फुल उत्पादनाचा माहेरघर मानलं जातं. या ठिकाणावरून हैदराबाद, नागपूर, बडोदा, मुंबई, इंदोर, भोपाळ, रायपूर या ठिकाणी फुलं पाठवली जातात. मात्र प्लास्टिकच्या फुलांमुळे फुलांची मागणी कमी झाल्याने जगावं की मरावं अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. शेती हा वडिलोपार्जित व्यवसाय असल्याने शेतीसाठी शिक्षण घेतलेले शेतकरी सुद्धा चिंतेत आहेत.
मी 2012पासून पॉलिहाऊस क्षेत्रामध्ये आहे. माझ्याकडे 2 एकर पॉलिहाऊस असून आज ते पॉलिहाऊस तोट्यात चालले आहे. का तर कृत्रिम फुले आल्यामुळे त्याच्यामध्ये जे रेट भेटायचा तो भेटत नाही आहे आणि कॉस्टिंग खर्च जास्त वाढलेला आहे, पेस्टिसाईज, फंगीसाईज आणि खते. त्याच्यामुळे सध्या शासनाला एवढीच विनंती आहे की कृत्रिम फुले लवकरात लवकर बंद करावे, जेणेकरून शेतकरी वाचतील, नाही तर आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहणार नाही.